नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील त्यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे, त्यासोबतच आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac कंपनीच्या लिक्विड anabolite mix या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदा होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, anabolite mix या औषधामध्ये gluconeogenic precursors, vitamin B complex, त्याच्यासोबत विटॅमिन्स आणि मिनरल्स हे घटक यामध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, anabolite mix हे एक एनर्जी बूस्टर आहे, म्हणजेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंना एनर्जीची गरज आहे ती एनर्जी भरून काढण्यासाठी आपण लिक्विड anabolite mix या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या गाभण पशूंसाठी व्यायच्या आधी जी एनर्जीची गरज आहे किंवा व्यायल्यानंतरही जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी आपण anabolite mix या औषधाचा वापर करू शकतो. व्यायच्या आधी जर आपण या औषधाचा वापर करणार असाल तर व्यायच्या आधी 5 दिवस मोठ्या पशूंमध्ये 100 ते 200 मिली दररोज याप्रमाणे आपण हे औषध देऊ शकतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतरही आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये आपण आपल्या पशूंची त्यांची एनर्जी वाढवण्यासाठी सोबतच त्यांना दूध वाढीसाठी आपण लिक्विड anabolite mix या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला या औषधाचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु दूध कमी देत असतील किंवा अचानक दुधावरून कमी झाले असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामुळे आपल्याला दूध वाढीसाठी खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जे मेटाबॉलिक आजार होतात त्यामध्ये मग किटोसिस असेल किंवा मिल्क फिवर असेल किंवा PPH असेल किंवा इतर कुठलेही आजार असतील ज्यामुळे आपले पशु दुधावरून कमी झाले असतील, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड anabolite mix हे औषध देऊन आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करून त्यांना लवकरात लवकर दुधावर येण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारा जो किटोसिस हा आजार आहे यामध्ये आपले पशु खुराक कमी खातात किंवा खात नाहीत, त्या ठिकाणी आपले पशु दूध कमी देतात. यामध्ये आपण anabolite mix या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर त्या आजारातून बाहेर काढून दूध वाढीसाठी या औषधामुळे आपण त्यांना फायदा देऊ शकतो.
त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची तब्येत चांगली राहण्यासाठी आपण anabolite mix या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर डाउनर काऊ सिंड्रोम हा आजार झाला असेल, त्यामुळे आपले पशु बसून घेतात, त्यावेळेस त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी आपण लिक्विड anabolite mix या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यास मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, थोडक्यात सांगायचे म्हणजे लिक्विड anabolite mix हे औषध आपण आपल्या वेलेल्या पशूंमध्ये त्यांची एनर्जी वाढवण्यासाठी, सोबतच त्यांचे दूध वाढवण्यासाठी, तसेच त्यांना आजारापासून वाचवण्यासाठी किंवा त्यांना जर कुठले मेटाबॉलिक आजार झाले असतील तर त्यामधून त्यांना लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी व पूर्ण दुधावर आणण्यासाठी आपण लिक्विड anabolite mix या औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो, लिक्विड anabolite mix ह्या औषधाचा डोस आपण जर पाहिला तर गाई आणि म्हशींमध्ये 100 ते 200 मिली दररोज याप्रमाणे आपण हे देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.